नमस्कार, या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज तुमच्या भेटीला परत एक नवी कोरी कथामालिका आली आहे. आपण लगेच कथेकडे वळणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना अशी की कथा व कथेच्या संपूर्ण भागाचे सर्व अधिकार लेखिकेकडे राखीव आहेत. त्यामुळे कथा चोरी वा कथेची नक्कल तत्सम गैरप्रकार आढळल्यास कॉपीराईट कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची दक्षता घ्यावी. चला मग कथेकडे वळूया. हे बंध रेशमाचे एका नात्यात गुंफलेले, भाग 1. लेखिका अश्विनी घोळवे. एका मोठ्या काचेच्या ऑफिसमध्ये मीटिंग सुरू होती. तो अर्थात शिवम मोहिते, वय 27, मोहिते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा मालक, पॉवरफुल बिझनेसमन, रामराव आणि अर्चना मोहिते यांचा एकुलता एक मुलगा. दिसायला अगदी हिरोसारखा, जबरदस्त हँडसम, गोरा रंग, काळेभोर डोळे, जिमने कमावलेली बॉडी, जेलने सेट केलेले केस, हातात ब्रँडेड वॉच. ब्लॅक सूटमध्ये तो कमालीचा हँडसम दिसत होता. चेहऱ्यावर कमालीचं तेज, चालण्यात रुबाब, भयंकर रागीट, राग आल्यावर काय करेल याचा नेम नसणारा, मनाला वाटेल ते करणारा, मुलींची त्याच्यामागे रांग असली तरी तो कोणाला भाव देत नसायचा, असा हा या कथेचा नायक. शिवम मीटिंगमध्ये बोलत होता तेवढ्यात त्याचा फोन वाजला. स्क्रीनवरील नाव पाहून त्याने घाईत कॉल उचलला. पलीकडील शब्द ऐकून तो मीटिंग सोडून पळतच ऑफिसमधून बाहेर आला आणि कारमध्ये बसून सुसाट वेगाने कार चालवू लागला. काहीच वेळात तो घरी पोहोचला. दार उघडून तो घरात गेला. दुसऱ्याच क्षणी त्याला आजीच्या विव्हळण्याचा आवाज आला. त्याचे बाबा त्याच्या जवळ आले आणि त्याच्याशी बोलू लागले. शिवम, आई, रामराव मोहिते गहिवरलेल्या स्वरात म्हणाले. डॅड, तुम्ही डॉक्टरांना कॉल केला का? शिवमने विचारले. नाही शिवम, आई आम्हाला कोणत्याच डॉक्टरांना कॉल करू देत नाहीये. तिला फक्त तुला भेटायचं आहे, रामराव म्हणाले. डॅड, डॉक्टरांना कॉल करा, मी आलोच, शिवम म्हणाला. त्यानंतर पळतच तो आजीच्या खोलीत शिरला. आजी बेडवर बसून वेदनेने विव्हळत होत्या. आजी, तू का डॅडला डॉक्टरांना कॉल करू देत नव्हतीस? शिवम आजीच्या जवळ येत म्हणाला. शिवम, मला नाही वाटत आता डॉक्टरांना कॉल करून काही उपयोग आहे. मला वाटतं आता मी जास्त दिवस जगू शकत नाही. पण त्याआधी मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे, दुर्गादेवी अर्थात शिवमची आजी विव्हळत म्हणाल्या. आजी, काहीही काय बोलतेस? आणि तुला काहीच होणार नाही. तुला हवं तेवढं बोल, पण प्लीज आधी आम्हाला तुला डॉक्टरकडे घेऊन जाऊ दे, शिवम काकुळतीने म्हणाला. ऐक शिवम, मला माहीत आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे, पण प्लीज माझी शेवटची इच्छा पूर्ण कर. नाही नको म्हणू बेटा, आजी कण्हत बोलल्या.
आजी, तुला काहीच होणार नाही आणि तू असं विचारत काय आहेस? तू फक्त मला सांग तुला काय पाहिजे. तू जे म्हणशील ते सर्व मी करेल, पण प्लीज मला सोडून कुठेच जाऊ नको तू, शिवम आजीचा हात हातात घेत म्हणाला. शिवम, मला तुझं लग्न होताना बघायचं आहे. नाही नको म्हणू बेटा, प्लीज माझ्यासाठी हो म्हण. माझी शेवटची इच्छा पूर्ण कर, लग्नासाठी हो बोल, आजी हट्ट करत म्हणाल्या. आजी, मी बोललो ना, मला नाही लग्न करायचं. तू दुसरं काहीही सांग, मी काहीही करेल तुला माझ्याजवळ ठेवण्यासाठी, शिवम नकार देत म्हणाला. शिवम बेटा, हीच माझी एक शेवटची इच्छा आहे. माझा काही नेम नाही. मला जाताना फक्त तुझं लग्न झालेलं बघायचं आहे. प्लीज बाळा, होकार दे ना लग्नाला, आजी आर्जवी स्वरात म्हणाल्या. आजी ऐक, तुला काहीही होणार नाही. तुला जर वाटत असेल मी लग्न करावं तर मी लग्न करायला तयार आहे, पण प्लीज मला सोडून जाऊ नकोस. आम्हा सर्वांना तू हवी आहेस, शिवम काकुळतेने म्हणाला. खरंच तू लग्न करशील? आजीने खुश होत विचारले. हो आजी, तू सांगशील ते सर्व करेल मी, पण तू मला सोडून जाऊ नको अगं, शिवम काकुळतेने म्हणाला. ये नाचो, आजी म्हणाल्या आणि जागेवरून उठून काहीही न झाल्याप्रमाणे नाचू लागल्या. शिवम आश्चर्यचकित होऊन बघत होता. तो परिस्थितीचा अंदाज घेत विचार करायला लागला की काही क्षणांपूर्वी आजी वेदनेने विव्हळत रडत होती, पण क्षणात उठून नाचायला लागली. थोडा वेळ विचार करताच त्याला सर्व काही लक्षात आले की ते आजीचे एक नाटक होते. म्हणजे आजी हे सर्व तू नाटक करत होतीस? शिवमने चिडून विचारले. त्याचा रागीट आवाज ऐकताच आजी गडबडल्या. शिवमची आई अर्चना आजीजवळ येऊन त्यांच्या कानात बोलू लागल्या. आई, मी तुम्हाला सांगितलं होतं आणि तुम्ही डान्स करताय. आठवतोय ना आपला प्लॅन? नाहीतर आपला सगळा प्लॅन फ्लॉप होईल आणि शिवम लग्नाला तयार होणार नाही, अर्चना म्हणाल्या. शिवम डोळे बारीक करून सगळ्यांकडे पाहत होता. आजी परत बेडवर बसल्या आणि विव्हळत परत अभिनय करू लागल्या. नाही नाही शिवम बेटा, मला खरंच बरं नव्हतं आणि गोष्ट अशी की तू लग्नाला होकार दिलास आणि मी उत्साहाच्या भरात उठून डान्स केला, आजी सावरत म्हणाल्या. म्हणजे हे सर्व नाटक होतं आणि तुम्ही सगळे या नाटकात सामील होते, कारण मी लग्नाला हो बोलावं म्हणून. तुम्ही सगळे नाटकी आहात, शिवम तिघांकडे रागीट कटाक्षाने पाहत म्हणाला. शिवम बेटा, मला यांच्या नाटकाबद्दल काहीच माहीत नाही, रामराव स्वतःची बाजू मांडून लगेच शिवमच्या आजीकडे वळले. आई, काय आई, तू हे सर्व नाटक एकटीने केलं? मला पण सांगायचं ना, मी सुद्धा तुमच्यात सामील झालो असतो, रामराव म्हणाले. अहो काहीही काय, गप्प बसा, अर्चना दटावत म्हणाल्या. अरे बस करा. आणि आजी, तुला माहीत आहे ना मी तुला वेदनेत नाही बघू शकत, तरीही तू हे सगळं नाटक केलंस, शिवम आजीजवळ बसत बोलला.
हे बघ शिवम, आम्ही असं नाटक करणं चुकीचं होतंच, पण आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच करत आहोत. आणि आत्ताही तू लग्नापासून पळतोयस. ह्यावेळी मला काही झालं नाही, पण माझं वय झालंय. कधीही मला जावं लागेल. त्याआधी मला तुझं लग्न झालेलं बघायचं आहे. मी जे बोलले ते खरं आहे. माझी शेवटची इच्छा फक्त तुझं लग्न बघणं आहे. प्लीज नाही नको म्हणू यावेळी, आजी विनंती स्वरूप म्हणाल्या. पण आजी, शिवम काणकोण करत म्हणाला. पण काय? तू आत्ताच हो बोललास ना? तू तुझ्या आजीवर प्रेम नाही का करत? माझी एवढी इच्छा पूर्ण नाही का करू शकत? आजी बारीक चेहरा करून बोलल्या. आजी, तुला चांगलंच माहीत आहे की मी तुझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम करतो, पण. शिवम बोलता बोलता थांबला. परत पण आहेच का? हे बघ शिवम, तुझं जर माझ्यावर खरंच प्रेम असेल तर लग्नाला हो बोल, आजी हट्ट करत म्हणाल्या. आजी, शिवमने त्रासिक सूर ओढला. हो की नाही? आजी त्यांच्या मतावर ठाम होत्या. आजी ऐकून तर घे. शिवमला एव्हाना कळेनासे झाले होते. हो किंवा नाही, नाहीतर मी तुझ्याशी बोलणार नाही. आजीने जणू बंड पुकारला होता एव्हाना. अगं आजी, शिवम गोंधळत म्हणाला. हो किंवा नाही? आजी माघार घेत नव्हत्याच. हो. सरतेशेवटी शिवमच आजीच्या हट्टापुढे नमला. ये नाचो, शिवम लग्नाला हो बोलला, शिवम लग्नाला हो बोलला, आजी आनंदात ओरडत म्हणाल्या आणि उत्साहात नाचू लागल्या. त्यांना वेडेवाकडे नाचताना पाहून शिवमने मात्र डोक्याला हात लावला. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते लाईक, कमेंट आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेद्वारे सहकार्य आवर्जून करत राहा. स्टे ट्यून. धन्यवाद.